Woolen rangoli mat कशी बनवायची हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर मी तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये आज सांगणार आहे. हॅलो, नमस्कार, मी सुप्रिया पवार माझ्या Supriya's Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आता इथे मी कॅनव्हास घेतलेला आहे. हे याच्यामध्ये हे ताटाच्या साह्याने गोल राऊंड मारून घेतलेला आहे. तुम्ही पण तसं घेऊ शकता. राऊंड आपण कात्रीच्या साह्याने कट करून घ्यायचा आहे. आता आपला हा सर्कल तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता इथे मी सेंटरला एक डॉट काढून घेतला आहे आणि तुम्ही डिझाईन बनवू शकता. तुमच्या तुम्हाला जे आवडेल ते डिझाईन आपण ड्रॉ करू शकतो. आता इथे मी डिझाईन ड्रॉ करते. तुम्ही कोणत्याही प्रकारची डिझाईन काढू शकता. तुम्हाला जी आवडते ती, तुम्हाला जी येते ती तुम्ही ड्रॉ करू शकता. आणि तुम्हाला कोणती डिझाईन पाहिजे ते तुम्ही सांगा मला. मी तुम्हाला ड्रॉ करण्यापासून ते कसं उलन उलन स्टिक करायचं ते सगळं डिटेलिंगमध्ये सांगे सांगणार आहे. आणि कलर कोणते कोणते यूज करायचे, कोणतं कॉम्बिनेशन यूज करायचं उलनचं ते पूर्ण सांगणार आहे तुम्हाला. तर माझे व्हिडिओ बघत राहा. मला आता इथे आपली डिझाईन तयारी झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता इथे ग्लूच्या साहाय्याने ही उलन आपल्याला स्टिक करून घ्यायची. तर आता इथे कात्रीने कट करून घ्यायचं आपल्याला. तर आता इथे मी येलो कलरची बॉर्डर करून घेतलेली आहे उलननी. आता आतमध्ये मी ऑरेंज कलरची बॉर्डर करून घेणार आहे. इथे अशा अशा प्रकारे आपण ऑरेंज कलरची उलन स्टिक करून घेतोय.
अशा प्रकारे आपलं हे फ्लावर डिझाईन तयार झालेले आहे. ही तुम्ही समई समईच्या खाली ठेवण्यासाठी वापरू शकता किंवा दरवाजाच्या समोर रांगोळी म्हणून ही मॅट तुम्ही यूज करू शकता. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन तुम्ही बनवू शकता. जर तुम्हाला जर ही डिझाईन आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तर अशा प्रकारे आपली ही flower flower woollen mat ready झालेली आहे. आणि आता आपण कात्रीच्या साहाय्याने हे जे व्हाईट कलरचा साईडचा आहे ते आपण कट करून घेणार आहोत.